हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, आज तुम्ही म्हणसान तर हो का, चार चाकीचा आप्पांनी रानात आणली होय. तुम्ही म्हणसान कशासाठी आणली, तर एकच मिनटं मला मोबाईल पकडू द्या चांगला. लसूण, ह्यो लसूण लावलेला कसला आहे दिसतंय का? अच्छा, तो तरी पाणी पोचलं नाही, तर अजून हिरवीच पात आहे होय. आणि इतकी बिलायत आहे, बिलायत म्हणजे तुम्ही म्हणता बिलायत म्हणजे काय म्हणतात अस्मिता ताई, तर हो का
वाटायचं गवत.
ही झाड आहेत आणि ही ही पिवळी सरबरीत फुलं दिसते ती का, ही सगळी फुलं म्हणजे त्या बिलायतीच्या झाडाला आले त्या. आणि इतकं टोचतंय होय, नुसतं अंगाला आणि तोंडाला आणि पायाला आणि हाताला आणि सगळीकडे नुसतं टोचतंय. वाकाय गेलं काढाय गेलं की टोचतंय. तर तुम्हाला माझा आला हिथं सारा, म्हणजे हिथली पात आली या, ही एवढं अख्खं तुकडंच लावलं होतं हिथलं असं असं दंडाने. लसूण कसं आहे तुम्हाला लसूण बी दाखवते. काट टोच होता ही ही खाली, हा असं ही आहे ना जळेल पात, हे लसूण आहे. तर ती लसूण काढायचं चाललंय, एवढं एवढं राहिलं या, एवढं काढलं. 6 वाजून 6 मिनटं झाले त्या, एवढं काढायचं. आणि काढून झाल्यानंतर न तिथं एक राहिले आणि वरच्या तुकड्यात एक आई आप्पा काल आलती काढायला, आज मी ना आप्पा आलोय. तर असा कांदा आहे, कांदा जळून जायला लागला, पाणी नाही, कांदा काढायचा आहे. सगळी कामं अशी सोबत आल्या ते. कुठं तर जायचं बी होतं आम्हाला एक 4-8 दिवस परत न. लसूण काढाय आलता, कांदा काढाय आला. आता लसूण काढला, रात्री पेंड्या बांधल्या, तुम्हाला तर दाखवलं व्हिडिओत. आणि आता म्हणलं इथले इथं टॉवर म्हणजे आहे ना, त्याच्यामुळं आपला छानपैकी व्हिडिओ काढावा. पाणी वगैरे पिलो आणि उद्या सकाळ सकाळी येऊन राहिलेला लसूण दोन वाफ, वाफ म्हणजे दंड, दंड म्हणलं तरी चालेल, दोन दंड आणि तिथली तेवढी राहिलेली वाळलेली मका तेवढं सगळं उद्या येऊन ट्रॅक्टरमध्ये सकाळनं घेऊन गेलं म्हणजे इकडला तापच मिटला. डायरेक्ट कांदा काढायचा, काटायचा आणि कांदा घेऊन जायचा. मग परत न कांदा काय इथल्या इथंच काटून काढून इकून यायचा इथंच, घरी काय न्यायचं नाही, घरी ठेवायला बी जागा नाही. आणि उन्हामुळं खूप च्या तुम्ही म्हणसान गाडी तर इऱ्याची पिशव्या भरतात एकान दोन. काल इऱ्याची एक पिशवी आणि बाजारची एक भरली होती. मग आपण काय केलं, अगोदर इऱ्याची पिशवी बांधली गाडीला आणि मग ती बांधलं आणि घरी घेऊन गेलं. आणि मग परत आईला न्यायला आलं, तोपर्यंत भरपूर अंधार पडला. माझ्या येताना ह्या तुकड्यात जरा मोठा लसूण होता म्हणून म्हणलं दोन इऱ्याच्या पिशव्या भरत्याला. मग त्याच्यामुळं काय केलं, गाडी आणली. गाडीत आता पाठीमागं दोन किती भरू, एक भरू, दोन भरू, काय दीड भरू, सगळं गाडीत पाठीमागं टाकायचं आणि सोबतच जायचं. त्याच्यामुळं मग आज गाडीचं नियोजन केलंय. तर असू द्या, बघा कळलंच तुम्हाला कसं कसं काय काय होतंय. एवढा काढून घेतो आता, अंधार पडलाय आणि भरून घातल्या म्हणजे भरून झाल्या व्हिडिओ काढून सोडेल. चला, दोन भरल्या होय, म्हणजे दाबून नाही भरल्या कालच्या सारख्या, पण कालच्या एवढाच लसूण असेल होय आपा.
गॅस आहे का? चला, ही वातावरण झालंय रानातनं घरी जायला. पिशवी बिशवी, पाण्याची बाटली घेतली, आता जायचं. दार कसं उघडायचं आता? एक हातात पिशवी, एक हातात मोबाईल. उघडलं. व्हिडिओ सोडाय म्हणजे गाडीत बसलं की असं कांदा दिसतोय. असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ सांगा. आणि तू टीव्हीला चावी चालू केली काय? त्याला गाणी ही लागायचं ही झाले म्हणा. स्क्रीन चालू झाली इथली.
धक्का लागल्यावर झाली असेल.
हा हा.
हा हा, चालूच होता आधी.
काय माहित नाही, आता चालू झाले. असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला लसूण सांगा कमेंट करून. अजून घरी गेल्या ती पेंड्या बांधायच्या.